महायुतीचे नेते जे आहेत धनंजय मुंडे यांच्यावर नाराज आहेत बीड प्रकरणाला घेऊन, काय सांगा?
बीड प्रकरण अत्यंत दुःखदायी आहे आणि असा आपला महाराष्ट्रामध्ये व्हायला नको, बीडमध्ये व्हायला नको होता. जे झालेलं आहे त्याच्याबद्दल सगळ्यांची चिंता आणि नाराजी पण आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पण काल सांगितलेलं आहे की कोणी पण यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई होणार आहे. आणि जरी आजपर्यंत काही लोक फरार होते, काल स्वतः सरेंडर झाले आणि याच्या पुढेही जे काही चौकशीमध्ये तपशीलमध्ये जे काही समोर येईल त्याच्यावर कारवाई कडक रीतीनं होणार आहे. कोणी कोणाला कुठेही म्हणजे कोणी बक्षणार आहे असा होणार नाही.
पवार यांच्या आईने आज म्हटलं आहे की अजित पवार आणि शरद पवार साहेब सोबत आले पाहिजे, पुन्हा त्यांची अशी इच्छा आहे, त्यांनी आज म्हटलं.
आम्ही शरद पवार साहेबांना सदैव दैवत मानत आलेलो आहो. आम्ही जरी राजकीय आमच्या काही वेगळा मार्ग स्वीकारला असेल तरीही आम्हाला पवार साहेबांच्याबद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे. आणि त्यामध्ये जर एकत्र आले किंवा त्यांच्या कुटुंब पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल. आणि मी पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणूनच स्वतःला समजतो आणि त्यामुळे मलाही या बाबतीत आनंद होईल जर हे सगळं घडून येईल. माझ्या एवढंच म्हणणं आहे की सन्मान कुठे कमी होणार नाही. आता परत भविष्यवाणी उद्या काय होईल ते मी आज करत नाही. एवढंच सांगेल की आम्ही चांगले संबंध ठेवायचा आम्ही आमच्याकडून तर नक्कीच प्रयत्न करू. पवार साहेबांच्याकडे अजितदादा आणि आम्ही सगळेच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी गेलो. अनेक लोकांनी तर्कवितर्क काय त्याच्यात पॉलिटिकल काही नाही. एवढंच म्हणतो की आम्हाला संबंध त्यांच्याबरोबर एक ते आमच्या पितृतुल्य आहे, त्यांच्याबरोबर तसेच आम्हाला संबंध ठेवायचे.